मुलींना मोफत शिक्षणाच्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करा, अभाविप देवगिरी प्रदेश अधिवेशनात ठराव. तीन दिवस चाललेल्या अधिवेशनाची सांगता. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा चांगला निर्णय राज्य सरकारने घेतलाय, परंतु अनेक महाविद्यालये त्याची अंमलबजावणी करत नाहीत. राज्य सरकारने या निर्णयाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असा ठराव लातूर येथे झालेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या देवगिरी प्रांताच्या एकोणसाठव्या अधिवेशनात संमत करण्यात आला. दिनांक दोन ते चार जानेवारी या कालावधीत लातूर येथे अभाविप देवगिरी प्रदेशाचे एकोणसाठवे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात शैक्षणिक सद्यस्थिती, सामाजिक सद्यस्थिती आणि स्वयंरोजगार व रोजगार निर्मिती तसेच उद्योजकता विकासाकडे युवकांची ओढ निर्माण करण्यासाठी सरकारने आखावा कृती आराखडा असे तीन प्रस्ताव संमत करण्यात आले. शैक्षणिक परिसराच्या पाचशे मीटर अंतरात तंबाखूजन्य पदार्थांची तसेच अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या घटना उघड झाल्या आहेत, त्यावर निर्बंध घालावेत. महाविद्यालयात पायाभूत सुविधा वाढवाव्यात, रिक्त जागी प्राध्यापकांची भरती करावी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील उपकरणांचे नूतनीकरण करावे, विद्यालयातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या अनुपस्थितीची कारणे शोधावी, पेपरफुटीला आळा घालावा, वसतिगृहांची सुरक्षा वाढवावी, राज्यात ए आय प्रयोगशाळा वाढवाव्यात असे शैक्षणिक ठरावात म्हटले आहे. सामाजिक सद्यस्थितीवरील ठराव मंजूर करताना देशविरोधी प्रवृत्तीला आळा घालावा ही मागणी करण्यात आली आहे. राज्यात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती व संघटनांकडून समाजविघातक तसेच कट्टरपंथी कट्टरपंथीय विचारसरणीला प्रोत्साहन मिळत आहे, त्यासाठी उपाय करावेत. बीड जिल्ह्यातील हत्येची घटना चिंताजनक असून परभणीतील घटनाही निंदनीय आहे. समाजविघातक प्रवृत्तीवर जरब बसवावी, महिला अत्याचाराच्या घटना वाढत असून त्या थांबवाव्यात असे या प्रस्तावात म्हटले आहे. तिसऱ्या प्रस्तावात रोजगार निर्मितीची मागणी करण्यात आली आहे. जालना येथील ड्रायपोर्ट लवकर सुरू करावे, खानदेशातील बेरोजगारी दूर करण्यासाठी औद्योगिक गुंतवणूक वाढवावी, एक जिल्हा एक उत्पादन यासारख्या योजना सामान्य नागरिक व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात, नवे उद्योग सुरू करण्यासाठी एक खिडकी योजना सुरू करावी, कृषी उत्पादनावर आधारित उद्योग सुरू करावे असेही या प्रस्तावात म्हटले आहे. प्रस्तावाच्या मंजुरीनंतर तीन दिवस चाललेल्या या अधिवेशनाची सांगता झाली. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या विषयावर शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक अनिल राव यांनी मार्गदर्शन केले. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर मनोहर चासकर यांची या सत्रास प्रमुख उपस्थिती होती. समारोप सत्रात परिषदेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मराठवाडा तसेच खानदेशातील विद्यार्थी प्रतिनिधी, प्राध्यापक प्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची या अधिवेशनास उपस्थिती होती.
हा, कशाच मुक्त सोहळ्यात?
निघताय, काय आयोजन आहे, कशा स्वरूपाचे असणार?
सर्वांना नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं एकोणसाठवं देवगिरी प्रदेश अधिवेशन हे लातूर नगरीमध्ये संपन्न होत आहे. दोन तारखेपासून या अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अधिवेशनामध्ये लातूर नगरीमध्ये विद्यार्थी परिषदेची एक वेगळी विशिष्ट ओळख निर्माण व्हावी यासाठी या शोभायात्रेचं आयोजन हे प्रत्येक अधिवेशनात केलं जातं. या अधिवेशनाचा समारोप एका छात्र नेत्याच्या भाषणाने होतो, ज्याला आम्ही जाहीर सभा असं म्हणतो. आणि या जाहीर सभेच्या माध्यमातून समाजात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, अशा विविध समस्यांना जे इंट्रोड्यूस करायचं काम आहे ते विद्यार्थी करत असतात. या शोभायात्रेमध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून जे मराठवाडा आणि खानदेशाचे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांची संस्कृती, या महाराष्ट्राची संस्कृती ही शोभायात्रेच्या माध्यमातून दिसून येते. वेगवेगळे विद्यार्थी या शोभायात्रेच्या माध्यमातून पेहराव करून त्या पेहरावाच्या माध्यमातून संस्कृतीला दाखवण्याचं काम करत असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.